नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Sanprabha YouTube चॅनलमध्ये. तर आता मी चालले गणपतीसाठी गावाला. खूप उत्सुकता आहे जायची. हे बघा, तयार होऊन बाहेर आले, थांबले आता इथे स्टॉपला. दाखवते तुम्हाला. गावाला जायची उत्सुकता कोकणकरांना तर सर्वांनाच असेल आणि गणपती दोन दिवसावरच आहेत. तर झाली का तुमची पण तयारी? तर तुम्ही कधी येताय गावाला आणि झाली का तुमची तयारी गावाला यायची? मी आता पुण्यातून गावाला चालले, रत्नागिरी. पुणे टू रत्नागिरी असा माझा आजचा प्रवास होणार आहे. तर तुम्ही पण कंटिन्यू करा, व्हिडिओ स्किप न करता हा ब्लॉग पूर्ण पहा. ट्रेनचं तिकीट नाही मिळालं म्हणून ट्रॅव्हल्सने येते.
गुड मॉर्निंग सर्वांना. सो फायनली मी आता घरी आले. अ, इतकं भारी वाटतंय, तर तुम्हाला सर्व व्ह्यू दाखवते. हे बघा, सकाळचं टायमिंग आहे, कोंबडे फिरतायत. खूप भारी वाटतंय. साक्षू, होय, मागाशी चाललंय, बाहेर तर ये. हाय कर, हाय कर, दिसत नाहीस तू. हाय, दिसलंस दिसलंस. काय करताय? हा का, नंतर बसू. हम्म? हा ये. हा हा आ! हो, बरे आहेस ना? हे बघ, आहे माझी काकी.
रकाडे ठेवले जाईल.
अगं रकाडे सगळे आणला मोठे एक पिशवान भरून.
हे बावासला हा झालाय कसला सुका नाकरा.
बाबासला तिच्या. गडम गेलं ना.
हा गेले ना, तर म्हणतो उद्याच्या करायला येईन म्हणून. अगदी सकाळचं वातावरण आहे, खूप छान वाटतंय. आणि पहा इकडे जंगलच आहे. जंगल म्हणजे पावसाळ्यामध्ये इकडे खूप झाडं येतात. गणपती एक दिवस आधी किंवा दोन दिवस आधी आणून ठेवतात, म्हणजे लांब गणपती असले तर, म्हणजे गणपतीच्या दिवशी गणपती पूजेला लावायला उशीर नाही होत. खूप छान वाटलं. पहा पुरं हिरवळ हिरवळ झालंय. ही घाटी आहे इकडून जायला. हे बघा इकडे गणपतीचं आगमन पण होतंय सकाळ सकाळी. हो आले. आणि इथून आमच्या इकडून गाडी गेलेली आहे वरती. तर हे पहा कसं हिरवळ हिरवळ झालंय सगळीकडे. खूप छान वाटतंय सगळीकडे. बाप्पाचे गाणेच लागलेले आहेत, खूप सुंदर वाटतंय. असं आहे आमचं कोकण. मित्रांनो या नाश्ता करते, नाश्ता करायला या तुम्ही पण. मासे आहे आणि नाचणीची भाकरी आहे. सकाळी खूप भारी वाटतंय. आणि हे बघा दाराशी तुळशी वगैरे लागलेली आहेत, तर यावरती व्हिडिओ मी बनवेनच. तर आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा इकडं फुलं पण लागले ती. तुमच्याकडे काय बोलतात या फुलांना? ही पावसाळ्यामध्ये जास्त लागतात फुलं. हे पहा त्याच्यामध्ये पण प्रकार आहेत. हे बघा ते पूर्ण पिंक आहे आणि हे रेड आहे. ही मखमली अजून लागले नाही. तुमच्याकडे काय बोलतात या फुलांना? नक्की कमेंट करा.
तुळशी लागलेत का बघते, त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवेनच. आमच्याकडे यांना तेरड्याची फुलं म्हणतात. हे बा, हे बी राहते याच्यामध्ये, तिरडाची फुलं. मित्रांनो, आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच अजून नव्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.